संभाजीनगरमध्ये तोतया पोलिसाला नागरिकांनी चांगलंच चोप दिलेला आहे. संभाजीनगरच्या पैठणमधली ही घटना आहे. तोतया पोलिसावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. पाटेगाव इथे पोलीस असल्याची बतावणी करण्यात आलेली होती आणि एका महिलेचं मंगळसूत्र घेऊन या तोतया पोलिसानं पोबारा करण्याचा प्रयत्न केला आणि याच दरम्यान नागरिकांनी त्याला पकडलं, बेदम चोप दिला अशी माहिती मिळतेय. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. मोहसिन, हा तोतया पोलीस त्याला नागरिकांनी पकडला आणि बेदम चोप दिला, आता पोलीस नेमकी काय कारवाई करतायत?
ऋतुजा, ही सगळी घटना छत्रपती संभाजीनगरच्या पैठण शहरापासून दोन किलोमीटर असलेल्या पाटेगाव इथे घडली. हा जो तरुण होता हा स्वतःला पोलीस सांगत एका महिलेचं मंगळसूत्र घेऊन फरार होण्याचा प्रयत्न करत होता. मात्र नागरिकांनी त्याला पकडलं, बेदम चोप दिलेला आहे आणि आता त्याला पोलिसांच्या स्वाधीन देखील करण्यात आलाय. पुढची कारवाई देखील सुरू आहे आणि त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केला जात आहे. जेव्हा नागरिकांनी याला पकडलं तेव्हा त्याच्या खिशातून जो महिलेचा त्यांना मंगळसूत्र घेऊन पळाला होता तो मंगळसूत्र देखील मिळून आलेला आहे. आणि जेव्हा त्याला विचारपूस केली तर तो बीड जिल्ह्यातील परळी येथील असल्याचा तो दावा करताना पाहायला मिळतोय. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणानंतर आता त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात येत आहे. विशेष म्हणजे त्याच्यासोबत आणखी काही साथीदार असल्याचा देखील पोलिसांना संशय आहे आणि त्या दृष्टीने पोलीस आता पुढील तपास करतात.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.